Meen राशी 14 ते 20 जुलै 2025 साप्ताहिक Rashifal. Meen राशी जुलै महिन्याचा तिसरा आठवडा तुमच्या जीवनावर विशेष परिणाम करणार आहे, कारण कर्माचा कर्ता शनी Meen राशीत वक्री अवस्थेत बसला आहे. यासोबतच या आठवड्यात ग्रहांचा राजा सूर्य कर्क राशीत प्रवेश करणार आहे, ज्यामुळे बुधासोबत बुद्धादित्य योग निर्माण होईल. यासोबतच शुक्र स्वतःच्या वृषभ राशीत राहून मालव्य राजयोग निर्माण करत आहे. इतर ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर शनी Meen राशीत, राहू कुंभ राशीत, केतू आणि मंगळ सिंह राशीत बसला आहे. ज्योतिषांच्या मते हा आठवडा Meen राशीसाठी खास असू शकतो. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवण्यासोबतच धन आणि धान्यात वाढ होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊया Meen राशीचे साप्ताहिक Rashifal. Meen राशी हा आठवडा प्रेमाच्या दृष्टीने खूप अर्थपूर्ण राहणार आहे. या काळात तुमच्या जोडीदाराशी खोलवर भावनिक संवाद साधण्यासाठी वेळ काढा. तुमच्या नात्यात एक नवीन आनंद आणि समाधान येऊ शकते. हे क्षण तुमच्यासाठी खूप खास असणार आहेत आणि तुम्हाला एकमेकांबद्दलचे अनुभव, विचार आणि भावना शेअर करण्याची संधी देतील. जर तुम्ही अविवाहित असाल तर या आठवड्यात तुम्ही आध्यात्मिक किंवा कलात्मक स्वभावाच्या व्यक्तीकडे आकर्षित होऊ शकता. तुमच्या जीवनात खोली आणि प्रेरणा आणणारे नवीन नातेसंबंध निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमच्या भावना उघडपणे व्यक्त करा आणि नवीन संबंध निर्माण करण्यास तयार राहा. हा आठवडा तुमच्या प्रेमजीवनात सकारात्मक बदल दर्शवत आहे. Meen राशीच्या लोकांना या आठवड्यात पैसे कमविण्याच्या अनेक संधी मिळतील. ऑफिसमध्ये कामाचा ताण वाढू शकतो. तुम्हाला नवीन कामाची जबाबदारी मिळेल. पाहुण्यांच्या आगमनामुळे घरात आनंददायी वातावरण असेल. तुम्ही वाचन आणि लेखनात वेळ घालवाल. करिअरमधील अडथळे दूर होतील. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नवीन मालमत्ता किंवा वाहन खरेदी करणे शक्य आहे. कौटुंबिक जीवनात आनंद, समृद्धी आणि कल्याण येईल. नातेसंबंधांमध्ये प्रेम आणि प्रणय वाढेल. मन शांत राहील, आरोग्य सुधारेल. तुम्ही आनंददायी जीवन जगाल. हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक राहील. विशेषतः सर्जनशील क्षेत्रांशी संबंधित लोकांना चांगल्या संधी मिळतील. करिअरमध्ये प्रगतीचे संकेत आहेत. आर्थिक स्थिती मजबूत असेल. कौटुंबिक जीवनात सुसंवाद राहील आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल. प्रेम जीवनात एक नवीन वळण येऊ शकते. मानसिक शांती आणि संतुलन राहील. या आठवड्यात Meen राशीच्या लोकांसाठी नक्षत्र अनुकूल संकेत देत आहेत. तुमची सर्जनशीलता आणि भावनिक खोली तुमचे वैयक्तिक जीवन समृद्ध करेलच, शिवाय व्यावसायिक क्षेत्रात तुमची ओळखही मजबूत करेल. आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल. तुमच्या ध्येयांकडे वाटचाल करण्यासाठी हा आठवडा योग्य वेळ आहे. ग्रहस्थिती पाहता व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळू शकतात.
तुमच्या कामाच्या शैलीने आणि कल्पनाशील दृष्टिकोनाने सहकारी आणि वरिष्ठ प्रभावित होतील. जर तुम्ही नोकरी बदलण्याची किंवा पदोन्नतीची वाट पाहत असाल तर या आठवड्यात तुमच्या अपेक्षा पूर्ण होऊ शकतात. व्यापारी वर्गासाठी हा काळ शुभ आहे, विशेषतः जर तुम्ही नवीन योजना किंवा भागीदारीचा विचार करत असाल तर. तुम्ही पुन्हा जुन्या क्लायंटशी संपर्क साधू शकता, ज्यामुळे व्यवसाय वाढू शकतो. आर्थिक बाबींमध्ये स्थिरता राहील, उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडू शकतात आणि काही अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता देखील आहे. तथापि खर्चाकडे थोडे लक्ष देणे आवश्यक आहे, विशेषतः भावनिक किंवा अनियोजित खर्च टाळा. गुंतवणूक करण्यापूर्वी संपूर्ण माहिती आणि सल्ला घेणे शहाणपणाचे ठरेल. आठवड्याच्या मध्यात घेतलेले आर्थिक निर्णय फायदेशीर ठरू शकतात. प्रेमजीवनात गोडवा राहील. जर तुम्हाला कोणी आवडत असेल तर तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. विवाहितांना त्यांच्या जोडीदाराकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्य राहील, परंतु मानसिक थकवा आणि झोपेचा अभाव याकडे दुर्लक्ष करू नका. तुमची जीवनशैली संतुलित ठेवा आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येत नियमित व्यायाम, ध्यान किंवा प्राणायाम समाविष्ट करा. जुनाट आजाराने ग्रस्त असलेल्यांनी वेळेवर तपासणी करून घ्यावी आणि खबरदारी घ्यावी. Meen राशी या आठवड्यात तुमच्या कामात गती येण्याची शक्यता आहे. नवीन ठिकाणी जाण्याची किंवा करिअरमध्ये नवीन पद मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या घरातील वातावरण मऊ, प्रेमळ आणि भावनांनी भरलेले असेल. पालक, जोडीदार आणि मुलांशी गोड गप्पा होतील. घरकामात तुमची आवड घराच्या सजावटीशी संबंधित उपक्रम किंवा नवीन संदेशांना जन्म देऊ शकते. आध्यात्मिक कार्यात सहभागी होण्याची ही वेळ आहे. जीवनात खोली आणि संतुलन आणण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. आठवड्याच्या शेवटी संगीत, सर्जनशील किंवा सौंदर्याशी संबंधित कामांमध्ये तुमची आवड घरात सकारात्मक ऊर्जा आणेल. Meen राशी या आठवड्यात आत्मनिरीक्षण आणि भावनिक नूतनीकरणावर प्रकाश टाकतो. विश्व तुमच्या आतील जगात खोलवर जाण्याची संधी देते. अवचेतन नमुन्यांमध्ये स्पष्टता आणते. व्यावसायिकदृष्ट्या सर्जनशीलता ही तुमची संपत्ती आहे. नाविन्यपूर्ण उपायांसह आव्हानांना तोंड देण्यासाठी त्याचा वापर करा. कामाच्या ठिकाणी असलेल्या गतिशीलतेतील सूक्ष्म संकेतांकडे लक्ष द्या. ते धोरणात्मक निर्णयांना सूचित करू शकतात. आर्थिकदृष्ट्या सतर्क राहा, आवेगपूर्ण खर्च टाळा आणि भविष्यातील आपत्कालीन परिस्थितींसाठी बचत करण्यावर लक्ष केंद्रित करा. सहानुभूती आणि समजुतीवर नातेसंबंध भरभराटीला येतात. खोल अर्थपूर्ण संभाषणांमध्ये सहभागी होणे बंध मजबूत करू शकते. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक कल्याणाला प्राधान्य द्या. ध्यान किंवा कलात्मक अभिव्यक्तीसारख्या पद्धती फायदेशीर आहेत. नेपच्यून तुमची अंतर्ज्ञान वाढवते, तुम्हाला परस्पर गुंतागुंतीमधून सहजतेने मार्गदर्शन करते. आठवड्याच्या मध्यभागी स्वप्ने अंतर्दृष्टी देऊ शकतात.
स्पष्टतेसाठी तुमचे विचार जनरल करा. आठवड्याचा शेवट शांत चिंतन आणि रिचार्जिंगसाठी आदर्श आहे. तुमच्या आत्म्याला पोषण देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये स्वतःला मग्न करा. Meen राशी, तुमच्या अंतर्ज्ञानी कौशल्यावर विश्वास ठेवा. या आठवड्याच्या गुंतागुंतीच्या भावनिक परिदृश्यांमधून तुम्ही करुणा आणि समजूतदारपणाने मार्गक्रमण करत असताना ते तुमचा मार्ग उजळेल. Meen राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पिवळा असेल, शुभ क्रमांक 8 असेल आणि शुभ दिवस मंगळवार असेल. आठवड्याच्या शेवटचा सल्ला आहे की सकारात्मक दृष्टिकोन राहील आणि आत्मविश्वास वाढेल. एकंदरीत पाहता Meen राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.